नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण असा जी केचा प्रश्नसंच पाहणार आहोत. यामध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, म्हणजे सगळे प्रश्न तुम्हाला पाहायचे आहेत. त्याचबरोबर आपले या अगोदरचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पहा, कारण परीक्षेच्या दृष्टीने ते सुद्धा अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. पहिला प्रश्न काय आहे बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोण मूलभूत हक्काचे पालक असतात? काय विचारलेलं आहे, भारतामध्ये मूलभूत हक्काचे पालक कोण असतात असं तुम्हाला विचारलेलं आहे बघा. आणि पर्याय तुमच्या समोर आहे, संसद, राष्ट्रपती, पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालय. भारतामध्ये खालीलपैकी कोण आहे की जे आपले मूलभूत हक्क आहे त्याचे पालक असतात? तर काय उत्तर असेल याचं? याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर चार, सर्वोच्च न्यायालय. लक्षात ठेवा, कारण जर मूलभूत हक्क डावलले गेले तर आपण काय करतो, सर्वोच्च न्यायालयाकडेच दाद मागतो. पुढचा प्रश्न बघा, डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? मार्ग आहे बघा पुणे ते मुंबई, दौंड ते मनमाड, पुणे ते कोल्हापूर, पुणे ते नागपूर. डेक्कन क्वीन कोणत्या मार्गावर धावते? ही पुणे मुंबई या मार्गावर धावते. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे अर्थमंत्री महाराष्ट्राचा अर्थसंकल्प विधानसभेमध्ये कोणाच्या वतीने सादर करतात? जो महाराष्ट्राचा अर्थसंकल्प असतो आणि तो कुठं सादर करावा लागतो? विधानसभेमध्ये. मग तो सादर करण्यासाठी त्यांना कोणाची मदत हवी आहे, कोणाच्या मदतीने सादर करतात? पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. मुख्यमंत्री, राज्यपाल, उपमुख्यमंत्री किंवा गृहमंत्री. तर कोणाच्या मदतीने सादर करत असतील? योग्य उत्तर काय आहे त्याचं? पर्याय नंबर दोन, राज्यपाल. पुढचा प्रश्न आपण बघूया, घरातील सर्व विद्युत उपकरणे डॅश डॅश दाखवतात. काय दाखवतात? घरामध्ये आपले जे विद्युत उपकरणं असतात, आता घरामध्ये कोणकोणते विद्युत उपकरणं असतात हे तर सर्वांना माहिती आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, समांतर जोडणी, एक सर्व समांतर जोडणी, एक सर जोडणी, ह्यापेक्षा वेगळे. योग्य उत्तर काय करा, देत चला. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा की जेणेकरून उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या लाईकमुळं काय होतं, चांगल्यात चांगल्या व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं बघा. आणि आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला. समांतर जोडणी पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं काय आहे, योग्य उत्तर आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पशु व प्राण्यांच्या संरक्षणासाठी संसदेने वन्यजीव संरक्षण कायदा कधी संमत केला? पर्याय एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे ऐंशी. कधी संमत करण्यात आला संरक्षण कायदा? हा ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे बहात्तरमध्ये संमत करण्यात आला. या ठिकाणी काय आहे? संरक्षण कायदा हा कधीचा आहे? एकोणीसशे बहात्तरमध्ये. त्यानंतर पर्यावरण संरक्षण अधिनियम विचारला तर तो कधीच असेल? एकोणीसशे शहाऐंशीचा आहे. लक्षात असू द्या. प्रोजेक्ट टायगर सुरू झाला होता कधी? एकोणीसशे त्र्याहत्तरला. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताच्या एकत्रित निधीतून खर्च करण्यासाठी कोणाची संमती आवश्यक असते? पर्यायी राष्ट्रपती, पंतप्रधान, संसदेच्या दोन्ही सभागृहांची किंवा आर बी आयच्या गव्हर्नरची. काय उत्तर असेल याचं? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन, संसदेच्या दोन्हीही सभागृहांचे काय असते त्यासाठी संमती आवश्यक असते. सध्या भारतीय किंवा आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत? याचं उत्तर काय करा तुम्ही मला कमेंटमध्ये देत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. बेसॉल्ट या अग्निजन्य खडकापासून निर्माण झालेल्या महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशातील डॅडॅश या काळ्या कसदार जमिनीतून कापसाचे व ऊसाचे चांगले पीक मिळते. कोणती जमीन आहे ती? रेगूर, सिलिकॉन, ॲदोसाइट्स, जांभी मृदा. सगळ्यांना माहिती आहे. काळी कसदार मृदा कशाला म्हणतात? तर रेगूर मृदेलाच म्हणतात. म्हणून उत्तर काय आहे? रेगूर मृदा, पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न, लोखंडी नळ गंजू नयेत यासाठी त्यावर जस्ताचा म्हणजे त्याला आपण झिंक म्हणू थर चढवितात, या प्रक्रियेस डॅश डॅश म्हणतात. म्हणजे काय म्हणतात? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर देता येईल. ज्याला या प्रश्नाचे उत्तर देता येत असतील त्यांनी कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करत चला. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. गॅल्वनायझेशन, ॲनिलिंग, साधारण वल्कनायझेशन, इलेक्ट्रोप्लेटिंग. लोखंडी नळ गंजू नयेत यासाठी त्यावर कशाचा उपयोग केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर एक, गॅल्वनायझेशन. काय म्हटलं जाईल? गॅल्वनायझेशन म्हणतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. भिल्ल या आदिवासी जमातीची लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि उत्तर तुम्हाला द्यायचे. बघा पटापट उत्तर देत चला. नंदुरबार जिल्हा, ठाणे जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये भिल्ल या आदिवासी जमातीची लोकसंख्या सर्वात जास्त आहे? योग्य उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक एक, नंदुरबार. नंदुरबार या जिल्ह्यामध्ये काय आहे? भिल्ल या आदिवासी जमातींची लोकसंख्या सर्वात जास्त आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
बाष्पीभवनाचा वेग हा डॅशडॅशच्या बदलावर अवलंबून असतो. बाष्पीभवनाचा वेग हा कशाच्या बदलावर अवलंबून असतो? पर्याय तुम्हाला दिलेले बघा, तापमान, आर्द्रता, त्यानंतर वाऱ्याचा वेग किंवा पृष्ठभागाचे क्षेत्रफळ. चौथ्या नंबरचा पर्याय, तिन्ही पर्याय बरोबर आहे. बाष्पीभवनाचा वेग कशाच्या बदलावर अवलंबून असतो? तर बघा याचं योग्य उत्तर काय असेल? बाष्पीभवनाचा वेग हा तापमान, वाऱ्याचा वेग, पृष्ठभाग भागाचे क्षेत्रफळ या तिन्हीवर सुद्धा अवलंबून असतो. म्हणजेच याचं योग्य उत्तर काय? पर्याय नंबर चार, तिन्ही पर्याय बरोबर. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताला सार्वभौमत्व कधी प्राप्त झाले? Very very I M P question आहे आणि याचं उत्तर जवळजवळ शंभर टक्के विद्यार्थ्यांना येत असेल. पर्याय पहा काय आहे? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ. काय विचारले तुम्हाला? आपल्या भारताला सार्वभौमत्व कधी प्राप्त झालं? बरोबर उत्तर काय आहे बघा, ऑप्शन क्रमांक एक, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारताला सार्वभौमत्व प्राप्त झालेलं होतं. त्यानंतर दुसरा कन्सेप्टवर आपण चर्चा करू आणि बघा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राज्यघटनेचा स्वीकार करण्यात आला होता, हे पण लक्षात ठेवा. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवा, संविधान दिन. बाकीच्या कन्सेप्ट पहा. बारा जानेवारीला काय असतो? राष्ट्रीय योग म्हणजे योग दिन असतो, योग. चोवीस जानेवारीला आपल्याला सर्वांना माहिती आहे बालिका दिन असतो आणि आठ मार्चला सगळ्यांना माहीत असेल महिला दिवस असतो. कोणता दिवस असतो? महिला दिवस असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅश डॅश यांना भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे म्हटले जाते. Doctor Homi Bhabha, doctor Raja Ramanna, doctor H N Sethna, doctor Vikram Sarabhai. तर बघा डॉक्टर होमी भाभा यांना भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असं म्हटलं जातं. काय? डॉक्टर होमी भाभा. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करतो, एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करण्याचा प्रयत्न करा, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागते आणि आपण अगदी मोफतमध्ये व्हिडिओ बनवत असतो. म्हणून व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करून ठेवा. बघा प्रश्न काय आहे, समर्थ रामदासाची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? एकदम सोपा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल की समर्थ रामदास स्वामींची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी. आता रामदास स्वामींचं जन्मस्थळ कुठे आहे, रामदास स्वामीने काय केलं, ह्या गोष्टी आपण विश्लेषणाच्या माध्यमातून सांगू शकतो. समर्थ रामदास स्वामींची समाधी कुठे असेल? बघा सज्जनगड चाफळ, केंदळगड जाम. तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक सज्जनगड या ठिकाणी आहे. खालीलपैकी कोणाला दोन हजार तेवीस या वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरविण्यात आले?
तर या प्रश्नाचे उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन आहे. काय? अशोक सराफ. हा अशोक सराफ यांना पहा दोन हजार तेवीस या वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरविण्यात आलेला आहे. तसेच बघा जे आप्पासाहेब धर्माधिकारी आहेत यांना दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. मग महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली असा जर प्रश्न तुम्हाला आला तर काय उत्तर देणार? बघा महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात केव्हा झालेली आहे तर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर जर पहिल्यांदाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या व्हिडिओ नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर आपलं growing students नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला विनामूल्य या सर्व व्हिडिओच्या पी डी एफ भेटून जातील. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.